कोपरगाव शहरामध्ये लब्बैक सोशल फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमाने सामूहिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. या सामूहिक विवाहामध्ये जवळजवळ सोळा जोडपे विवाहित होणार आहेत. ते सोळाच्या सोळा ज्या वधू आहेत ह्या हातमजूर, काही अनाथ आहे, काहींचे साखरपुडे जवळजवळ एक एक दोन दोन वर्ष झाले पण लग्न होत नव्हते. तर अशा सोळा वधू या समारंभामध्ये विवाहित होणार आहेत. तर ही जी लब्बैक सोशल फाउंडेशन आहे ही संस्था जवळ दोन हजार दोनपासून काम करते. याच्या अगोदर आठ ते नऊ वेळेस सामुदायिक विवाह या ठिकाणी लब्बैक सोशल फाउंडेशननी घेतलेला आहे. पण मधल्या कोरोना काळामध्ये हा कार्यक्रम थोडा खंडित झाला होता. तो कार्यक्रम आज दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा पार पडत आहे. या विवाह सोहळ्यामध्ये गोरगरिबांच्या या लग्नांमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि यामध्ये आपलं मोलाचं थोडाफार वेळ आणि योगदान द्यावं असे आवाहन करतो.